नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक आली 700 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7225 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली 3600 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7080 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आली 50 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव, आवक आली 3100 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 1569 क्विंटलची, किमान दर भेटले 7150 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7336 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक आली 1451 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वात दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी, आवक आलेली 100 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7041 रुपये आणि सर्वात दर भेटले 6980 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे 1A4 लांब स्टेपल, आवक आलेली 370 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7130 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आले 1046 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे ALA मध्यम स्टेपल, आवक आलेली 1800 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7170 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1239 क्विंटलची, किमान दर भेटले 7331 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7396 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आले 598 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वात दर भेटले 7433 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.